हाय, हॅलो, नमस्कार. मी मणिराज आणि नवी जन्मेन मी या मालिकेतील तुमचा मणी. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की प्रत्येकाच्या आयुष्यात ना एक हुकमाची राणी असते, जिच्यासाठी तुम्ही वाटेल ते करायला तयार असतात. तिचं तुमच्यावर तेवढंच उत्कट प्रेम असतं. तर तशी माझ्या माझ्या आयुष्यातली माझी हुकमाची राणी माझी आई. आईकडून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. ऑफकोर्स प्रत्येकाला शिकायला मिळतात, पण पहिल्या ज्या गोष्टी असतात ना, त्या आपल्याला शिकवणारी आपली आई असते. तर अं, कुठल्याही संकटा संकटांना सामोरं जायचं, फेस करायची ताकद आपल्याला आईकडून मिळते. आईकडून आपल्याला हे पण शिकायला मिळतं की काही चुका झाल्या तर त्या चुका कुरवाळत बसायच्या नाही कधी. त्यातून आपण शिकायचं आणि पुढे जायचं. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, आपण ऐकलंच आहे. तसंच जसं माझं माझ्या आईवर प्रेम आहे, माझी माझी आई माझी हुकमाची राणी आहे, तशीच तुमच्या आयुष्यात पण तुमची एक हुकमाची राणी असेल. तसंच एक हुकमाची राणी तुम्हाला अजून भेटायला येते सन मराठीवर एकवीस एप्रिलपासून सोमवार ते रविवार रोज संध्याकाळी सात वाजता. तेव्हा बघायला विसरू नका sun Marathi.